तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि विषय असा झाला, लय लेट झाला मला यायला इथं, कारण मागं लागलं एवढं ट्रॅफिक लागलं तुम्हाला सांगतो, विषय जरा हार्ड झाला. आणि ही सांगायच्या अगोदर मी तुम्हाला ही सांगतो की आज मी आलो पुंदीला, सिनेमॅटिक पद्धतीने पुंदीचं दाखल झालोय आणि थोड्याच वेळात जायचं, हनुमंताचं दर्शन घ्यायचं, विषय ॲड करत जरा यात्रा वगैरे फिरायचं, इकडे तिकडे बघायचं. मित्रमंडळी, भाऊ बंधू आपलं सगळं यायला लागले तिथं. काय भावानो, विषय हार्ड.
कुंडलमध्ये आलेला का तुम्ही?
अरे कुंडलमध्ये गेलतो तेव्हा ही आपल्याला भेटलेलं तिथं. विषय हार्ड मला आठवतोय जरा जरा येऊ कुक्या चेहरा. आणि आता जाऊया दर्शनाधी घेऊया आणि मग आपला पुढचा विषय चालू करूया. तर एक दोन तीन, जय हनुमान. अरे म्हणा की जय हनुमान.
जय हनुमान.
संपला विषय, चलो. तर खूपच उशीर झालाय, खूप उशीर झाला थांबलो रांगेत तिथं. रांग काय पुढे सरकना, कारण गर्दी जाम आहे आज. आज Hanuman Jayanti म्हटलं संपला विषय. कार्यकर्ते बी आमच्या सोबत आल्याला थोडंसं म्हणजे वैकी झाले, आता ताटका येते थोडंसं. आणि काय लवकर आलं झाल्या बघू शकता, विषय हार्ड आहे, गर्दी ढीग. थोड्याच वेळात आज जाऊन दर्शन घेऊया, मग पुढचा विषय जरा जत्रा फिरायचं असं म्हणतोय मी, बघू. आणि काय म्हणा दाद्या, काय म्हणा नाही कोणाला, दर्शन घ्यायचा विषय करायचा.
काय नाही.
फायनली लाईनीमध्ये इथं आत एंट्री आमची झालेली आहे आणि एकदम विषय हार्ड, वातावरण लय भारी इथलं आतलं. आणि आता दर्शन घेतो आधी आणि मग पुढचा विषय आपला चालू करूया. जरा इथलं वातावरण दाखवतो तुम्हाला कसा कसा विषय आहे थोड्या वेळानं. तर असं काय तर विषय आहे, जरा बघतो आणि आपल्याला भेटतंय का इकडं जरा पूर्ण फुटेज घ्यायला. तर चलो, तर तुम्ही बघू शकता वातावरण एकदम कडक आहे इथलं आणि विषय हार्ड केला. मेन दरवाजा मागाशी आपण चुकून तिथं आलतो आणि तिथनं आपण जरा विषय घेतलेला. आणि आता इथलं सिस्टमॅटिक पद्धतीचं वातावरण जरा तुम्हाला धावतो आणि कसा कसा विषय आहे तुम्ही बघा. दर्शन आपलं झालेलं आहे, एक नंबर दर्शन झालंय. चलो आता आपण जाऊन जरा जत्रा फिरतो. Jayshree Ram, जय श्रीराम, जय श्रीराम. चलो आता प्रसाद आपल्याला भेटलेला आहे. ओके, धन्यवाद. तर प्रसाद खूप झालाय आणि गोडवा, लाडू, साखर सगळं झालंय. आता जरा बूट वगैरे घालतो, मग पुढचा विषय चालू करतो. चलो. तर मगाशी मी म्हणत होतो की काय कार्यकर्ते बोलते ते कळत नव्हतं मला, पण आत्ता विषय काय आला की ती कार्यकर्ते बोलते तसं तिकडं आउट उठते ते. तर ते काय विषय बघूया तिथं, जरा विषय जाऊन बघून येतो.
भावानी यात्रा आहे, यात्रेला या आणि आणि
येताना पैसा गच घेऊन या.
पैसा घेऊन या. आणि मेन गोष्ट म्हणजे शनिवारी आपली यात्रा आलेली आहे आणि शनिवारी आपला मारुतीचा वार असतोय.
त्या- त्यामुळे यायला लागतंय. सपला विषय आता काय आता पुढल्या वर्षी आता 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 काय नाही विषय, आता झाला विषय.
संपला विषय.
आता आलोय आम्ही आणि उद्या त्याला तुम्ही पण पुढच्या वर्षी या.
तुम्ही पण पुढच्या वर्षी या आता.
संपला विषय. आणि गच्च पैसा घेऊन यायचं, दादाने सांगितलं तसं वागायचं. आणि जरा इथं बाहुलं वगैरे आहेत पोरांचं, लागलीच विषय हार्ड करायला. बारकी बारकी पोरं लागलीत करायला इकडं तिकडं. काय म्हणा भावा? तर चल भावा, तुला पाळणा धावतो. हा पब्लिक पण जाम आहे बरं का. एवढा विषय आहे की पब्लिक ढीग आहे इथं. पब्लिकचा विषय हार्ड आहे. सॉरी. तर एक चि- एक छोटीशी मुलगी माझ्या पुढं आली आणि अचानक थांबल्यामुळे मला सॉरी म्हणायला लागला, असा विषय झाला. आणि इथं पब्लिक ढीग, पब्लिकचा विषय हार्ड. मी जरा काळवंडला असलो तरी चालेल, पण विषय हार्ड होणार हो का तर अंधारात आहे त्यामुळे जरा काळवंडलो असेल. आणि कोण ओळखीच अजून गाठीच पडलं नाही. सगळी अशी म्हणजे विषय हार्ड, एकटाच फिरायला लागलो इकडे तिकडे. आता भाऊ आपलं जस्ट सुची भावना आली तिकडे पुंजी जत्रा. कसं आहे, सरकार बोलते सबको, विषय हार्ड करते. का हो, पाळण्यावर बसणार आहे का?
ही खतम करा याला, खतम.
ते खतम करा. जय हनुमान. संपला विषय भावानो.
जय हनुमान.
तर तुला काय चार मोलाचे शब्द सांगायचे का बाबा?
अय, तर यात्रा तर जरा भारी वाटतंय.
<laughs>
तर आल्यानं जरा परिसर एक नंबर आहे. पुंदी गाव छान आहे.
छान आहे आणि लय फिरायला लागतंय.
होय होय,
फिरल्याशिवाय मज्जा नाही.
पुंदी गाव सारखं कुठंच नाही.
विषय संपला.
संपला.
लय चिल्लम चिल्ली चालली पब्लिकची. विषय हार्ड आहे पब्लिकचा. काय म्हणायचं बाबा?
ही चॅनल का?
हा, ही चॅनल आपलं. तर भाव लागलाय
भावाचा भावाचा वन पॉईंट पंधरा के सबस्क्रायबर आहेत आणि तुम्ही तुम्ही पण सबस्क्राईब करा चॅनल.
टू पॉईंट पंधरा.
भावाला आपण मोठं करूया, आपलं भावाचं महाराष्ट्रात नाव करूया.
महाराष्ट्रात नाव करूया. याच्या तोंडात गुळ साखर पडतो. तर भावानं काय म्हणाल तुम्हाला? पैसा आणले का? फुकट बसवत नाही देव. पुंदीच आहे ना तुम्ही? तर पुंदीचं धगधगतं नेतृत्व तुम्ही बघू शकताय. गावात नाद करेल काय परत कोण करेल काय? चेहरा बघा. तर तुला काय चार मोलाचे शब्द सांगायच्यात का या विषयावर? तर गावचा पुढारी दिसतोय ह्यो, आहे का नाही? तर सांगा. पैलवान, पैलवानला काय म्हणलंय? पैलवान आम्हाला चेंदा मेंदा करून टाकला आमचा. आर सूर्यवंशी ब्लॉग चॅनलला सर्च कर, सबस्क्राईब कर.
किती फॉलोअर्स आहेत?
दगड मार नाही, बारकी पोरं नाचवते गाव, पण सबस्क्राईब झालं पाहिजे.
होय काय?
विषय संपला. तर माझी खूप इच्छा होती की या नावात मी बसावं, पण काय करायचं, पैसा नाही, बिकट परिस्थिती आहे. परिस्थितीनं गाळा घालाय आणि इथलं जरा गर्दी बघून माझी बाटली आईच्या गावात मी गर्दी दावायला लागलो आणि गर्दीच गेली इथली. विषय संपला. तर भावानो चला येऊ का? विषय हार्ड. तर हा, भाव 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 आपला आलाय
तुला नाव सूर्यवंशी हा बघलो का?
आईच्या गावात. तर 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 इथं आपल्याला थोडस कार्यकर्ते भेटले, ती अतिशय उत्सुक झाले ती या ब्लॉग मध्ये याला. आणि ह्यो तर चिंगळ्या बोले कू तर चिंगळ्याचा चुलत भाव आपल्याला इथं गावलेला आहे. तर कुठली गँग म्हणायची? टीजीएम बॉईज पुंदी इथं आपल्याला गावलेला आहे. सिस्टमॅटिक पद्धतीने, सिनेमॅटिक पद्धतीने कुक्यात चेहरा बघा आणि विषय हार्ड करू नका. गावात दिसलं विषय संपला. तर कसं वाटतं भावान तुम्हाला?
भावानो, कशा आहे पुणदीकरांची जत्रा? नाद करते का? यावं लागतंय.
हा एवढा थोडास आता का बाया संपला विषय, एवढा विषय हार्ड. परिस्थितीने गाळा खाल्ला असल्यामुळे भावाची जरा चेष्टा चालू आहे इथे, पण चालायचं. हे हेही दिवस जातील, हेही दिवस जातील. पुढचा विषय भविष्य तुझं चांगलं होईल बाबा. चला जातो मी इथनं बाबा, जातो आमच्या गावात. चालू जत्रा बिरा जरा जत्रा काय जरा फिकी फिकी वाटायला लागल्या, लय काय गर्दी ना अशी म्हणावशी. आणि इथं बघितलं तर सगळं पुरींचं आणि यांचं सामान, आम्हाला काय नाही तो मिळणार. पण जत्रा म्हटलं की सगळे एकटंच खपतंय असलं, आणि असलं काय मी घेणार नाही. तर महेश भाई असतो इकडे तिकडे आपलं हुंदडावं म्हटलं जरा जाऊया बघूया काय काय विषय कसा कसा सिस्टमॅटिक पद्धतीने तुम्हाला धावतो कसा कसा विषय आहे. तर सिनेमॅटिक पद्धतीने कुख्यात चेहरा आपल्याला इथं भेटलेला आहे.
हा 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 हा
नाद करते काय परत? हा दुर्लभ कश्यप भैयाच्या मागे सगळं फ्रेंड सर्कल चालवणारे आमचे नेते श्री याला लागतंय.
नात करते काय? हा याला लागतंय. शर्ट कसा आहे शर्ट?
हो आता अरे इस्त्री बिस्त्री कापल आम्हाला असलं वागला.
बास की.
तर आमचा एक कुख्यात चेहरा आम्हाला इथं भेटलेला आहे आणि तो पर्स, बांगड्या, दागिने वगैरे खरेदी करणार आहे, कारण भविष्य भविष्याचं प्लॅनिंग आहे त्याचं.
घरच्यांसाठी हे पण सांग.
हो समजून घ्या.
हे आपले मित्र आहेत, हे सगळं इकडे फिरवून घ्या लगेच.
इकडे बघा
यो आमचा सनी भैया, सनी भैया.
तर सनी भैयाला आता खरेदी गच्च केली पाहिजे, कारण लवकरच त्या कुख्या चेहरा दोनाच चार होणार आणि चाराच परत आठ होतीलच लगेच.
हा हा बरोबर आहे, बरोबर. हा, कच आठाचं बारा व्हायला पण काही वेळ लागणार नाही.
आ, आ, हा तर आता ही म्हणायला लागले ते बास कर, पण मी काय बास करणार ना, मी जत्रा बिरा आले, बास काय करू जरा.
ते नव्ह, मी जातो, बास करू. बास करून काय उपयोग नाही. हा, विषय कसा आहे माहिती का?
निघालास असलं वागलास. हो बघा असलं वागते पोर.
हा, नाही रे दाद्या, जातो. ती काय विषय, काय विषय आपला शर्ट कुठला काय मग नकोच रे, जातो रे.
अरे फुकटचं काय नाही माग तुझ्याकडे मी, आणि मी बी काय तुला देणार नाही, तू बी मला काय देऊ नको, संपला विषय.
फॅमिली घेऊन आलोय दाद्या. काय डायलॉग?
<laughs> हे जाऊ का
हा, जावा आणि नीट नीट करा सगळं. हा, नीट करा सगळं.
नीट करा सगळं.
गट्टा टाकू ना, गट्टा टाकू.
तर कुक्या चेहरा एक दोन तीन गाठ पडला आपल्याला थोड्याच वेळापूर्वी, तुम्ही बघितला असेल. आणि आता आम्ही जातो जरा.
काका बन्यालवर आलंय जत्रा बिराला. विषय हार्ड. जरा उष्णतेचा त्रास होत असेल हो काकाला, त्यामुळे काका आला असेल बन्याल बिन्याल घालून. शॉप कशी आहे बॉडी? हा विषय हार्ड करते काका. काका तडसच करते हो. विषय काय म्हणा नको, मार खायला लागले येऊन जत्रेत. तर जरा इकडे तिकडे फिरलो पण काय एवढं असं मजा आली नाही. आता इकडे इकडे जातो, पब्लिक मध्ये घुसतो जरा. आमचा कार्यकर्ता एक येणार आहे, त्याकडं जरा फुकटचं खायचं आणि मग आपला विषय हार्ड करायचा. जत्रा कशाला फिरायला आलाय तुम्ही?
खायला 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 देवाच्या पाया पडायला, जत्रेत नाचायला.
हा अरे देव पण तिकडं आहे आणि इकडे काय करायला लागलाय तुम्ही?
पाया पडून आले, जरा हिंडायचं, बघायचं काय काय बघायचं.
बारकी पोरं पण तडस करायला लागले ती. कशी आहे ती? विषय हार्ड. जत्रा फिरायची, हिंडाई फिरायचं, खायचं, विषय हार्ड करायचा. तर यांच्याकडून आपण काहीतरी घेतलं पाहिजे. कसं आहे का, बरं आहे का? गावकरी गाठ पडले ते काय म्हणाय नको, लय मारतील सुट्टी देणार आहे त्यांच्या का. तर असू दे भावानो, तुम्हाला भेटून मजा आली आम्हाला. आता जरा सिनेमॅटिक शॉट इथला दावायचा आणि महेश भाई आलं तर त्यांना फुकटचं फाडायचं, खायचं, घरला जायचं, संपला विषय.
देऊन दे काय खायला.
नको. अरे आपण कसं केलंय, एक विषय हार्ड आहे, जी जी आपण कॉल केले ती त्याच पोरांनी पाडायचा आहे, गावकऱ्यांनी पाडायचं नाही सगळ्यांनी.
असं आहे काय? नाही काय?
फिक्स गावकरी. दादाराव चलो, ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
एक आणि दोन टका कैलासवासी वैशाली युवराज पाटील यांच्या स्मरणार्थ
तोंड जाऊ तुझं, तोंड जाऊ. पंधरा मिनिटं झाले तर पायरी पाशी थांबलोय.
युवराज माझे पाटील एक आणि दोन,
पायरीला कार्यकर्ते बी सगळ्या घराला गेलं आणि ह्यो आता आला या, ह्यो आता आलाय.
तीन आणि चार टका पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी लावलेले.
तर आड बघलेलं चल बाबा, तिकडे आड बघलेलं नेऊन जरा याला फाडतो.
तीन,
मग ज्या ज्या महेश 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 तुम्हाला ऐकून कटाळा आला असेल त्याच कार्यकर्त्याला आता तुम्ही कॅमेराच्या स्क्रीनवरती बघू शकता.
चार. कैलासवासी वैशाली युवराज पाटील यांच्या स्मरणार्थ युवराज महादेव पाटील शेवटचा पाच नंबर डाव टाकून घ्यायचा आहे.
तुमच्या स्क्रीनवरती तोच कुख्यात चेहरा. हो राजांना हो बघा कसा आहे, पोरं बाळ सगळी घेऊन आली ती सुट्टी नॉट.
शाबास.
अरे पण कुठे दिसत नाही झालंय मला.
आता तुम्हाला इकडे दिसणार, असं असं दिसणार, दिसलं का?
हा एकदम आमच्या पोरग्याला घे की जरा.
तर हे बाबा का कुल्फे का खायला लागलायस?
ए
पप्पाला लय पैसे, पप्पाकडे पैसे लय ती कुल्फीवर.
चुकलेला आता आणलाय, इथं आत गेलेला.
कुठं कुठं चुकल्याला आईच्या गावात? तर कुठे गेलतास तू फिरायला?
थोरात बजाज यांचे पाच आहेत, दोन वरील पाच लावायचे, एक आणि दोन टका.
पप्पाकडे लय पैसा, आईस्क्रीम वर भागू नको, पाळण्याचा पाळण्यात बसायला पैसा.
पाच आता पैसे संपलं, चला.
थोरात बाजार किर्लोस्करवाडी प्रोप्रायटर शंकर थोरात कुंदीकडे आहेत.
तर जातो आता आणि जाऊन महेश भैया काय काय देणार महेश भैया खायला?
एक आणि दोन टका. एक, दोन,
महेश भैया आम्हाला तुम्ही भेटला यातच आमचं पोट भरलं.
एक, दोन आणि तीन टका.
नाही, सांडेवाडी गेड सपला इशे, सपला इशे.
सपलायशे सांडगवाडीकर टॉपलायशे.
हा,
बाबा कसं वाटतंय? हा
निवांत शेवट असतंय, खतरनाक
तीन आणि चार टका. तीन,
नाद करते काय?
नाद करते का?
चार आणि पाच.
तर पोरं लय आतुरतेनं वाट बघत होती, गाव ब्लॉक करते ते गाव इथं.
थोरात बाजार किर्लोस्करवाडी चार आणि पाच टका.
हे बाळा तुझं नाव काय?
श्यामल कदम.
श्रीषा
नऊ आणि दहा, नऊ दहा.
अमोल कदम.
कदम. हा तर अय बाळा काय हा,
धनुश्री प्रधानचे मालक
पळालं अजून पळालं. आणि आमचे साथीदारी तर आम्हाला गाठ पडली ते. काय तर बोला, तुमच्या गावची जत्रा आहे, काय तर मोलाचे शब्द सांगा पोरासनी.
स्मिता कुमार चव्हाण, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था मिरज, सहा हजार एकशे अकरा रुपये आलेले आहेत.
Hanuman Jayanti निमित्त आज भरपूर गर्दी झालेली होती इथे.
हा
मारुती वेदांत ट्रस्टीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
हे दोन हजार पंचवीस ला जास्त गर्दी झाली, आतापर्यंत जास्त गर्दी आहे. आणि आज संध्याकाळी पालखीची मिरवणूक जोरात, भव्य दिव्य अशी पालखीची मिरवणूक आहे.
श्रेयस नितीन कोळी, सुनील दामले पाच आउट आहेत.
विषय संपला.
एक आणि दोन टाका, तीन आणि चार टाका, तीन आणि चार.
तर कर बाबा, लाजा लागलाय, आड बघला पळू नकोस. बास बास, एवढ्या बास, विषय संपला. ए बाळा, खाऊ काय मी?
श्रेयस नितीन कोळी, सुनील दामले तीन आणि
खाऊ काय तुझं खायला? मी खाऊ काय?
भ्या लागली तुला.
गेलं पाहिजे. तीन चार आणि पाच टाका, दोन सलग.
तर हो चला नेते, येऊ का?
धन्यवाद, धन्यवाद.
अण्णा बघितलं का अण्णा कसा चेहरा?
चारशे होता पाच टाका.
अण्णाला बोलवलं नाही मला अण्णाला.
श्रेयस नितीन कोळी, सुनील दामले पाच गेला का?
अण्णा तुम्ही आला नाही पण या अण्णा गावला आम्हाला इथं. चला येऊ का अण्णा? जातो आता, म्हैसाला पाडतो जरा. तर टाटा
हा फार मला
श्रीमती शांताबाई अनंत पाटील पुणदी दोन आउट आहेत.
टाटा टाटा करा. हाय,
श्रीमती शांताबाई अनंत पाटील,
नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग तुझं.
तुला सपतय का?
आवाज ऐकायचा आहे दोन अवताचा, एक
हा खाणार आहे? तुला सपतय का ते गोबी मंचुरियन? होय का? खाणार आहे?
खाताय खाताय काय म्हणाव? होय होय.
तर सगळी ओळखीचीच गाठ पडायला लागली तिथं मला. काय करावं विषय, त्यामुळे काय मिळणार नाही असं.
त्यामुळे काय मिळणार नाही तुला. चल
म्हणजे काय आता काय कोण काय दिन झाले. म्हैशा तर मागाय जर मला लागला झेंगवायला.
कैलासवासी अविनाश अण्णा पाटील यांचे स्मरणार्थ विनोद रावसाहेब पाटील दोन आउट.
आता दिल मग दिल, लाज काज ना तर दे बाबा बाबा.
विनोद अवताचा आवाज यांचे स्मरणार्थ
तर प्रिन्स आईस्क्रीम घ्यायचं काय? नाही, म्हैशाचं पैसे बजेट बजेट हलतोय, बजेट कोला मारतोय.
चला चल, पगार झाला तुला भरपूर आहे.
बजेट फक्त दहा दहा ते पंधरा रुपयाचं बजेट आहे म्हैशाचं.
चल
पगार झालाय, काय करा, बजेट हलतंय हो.
चला
दहा पंधरा रुपये बजेट आहे दादा, काय करायचं?
पटतंय का?
<laughs> तर काय देणार बाबा?
पाण्याची नारळ विकायला लागलाय.
हो बघ, मगा जर तिकडे इकडं आणलं, तिकडे इकडं आणलं, काय खायला देऊन झालाय म्हैशा.
चल.
चल आता तुझी, चल आता चल, काय खाणार तू बोल.
टाका प्रकाश मधुकर इंगळे.
चल तू काय खाणारच बोल, काय तू काय खाणारच बोल, सांग बघ काय खाणार तू.
काय काय बघायला लागलो काय
हा
काय जरा बघायला लागलोय ना तुला काय देता येईल, कमी पैशात काय देता येईल असं बघायला लागलोय.
आता बघ एवढंच करणार आहे मी, ह्याच्यासोबत फिरणार आहे, काय खायला देतो बघतो. आई याचा विचार असला कमी पैशात काय खायला भेटतं बघणार, मग देणार.
ए, गावाला.
दुर्लभ कश्यप, दुर्लभ कश्यप.
हा, गाव गाव केव्हा गावला आहे तुला काय भेट?
आता येऊ गावला गावकरी आहे येऊ, गावकऱ्यांना आपल्याला खायला दिलं पाहिजे.
हा, मग विषय आहे काय?
ए, काय खाणार आहेस रे भाऊ?
तर मगाशी काय झालं, खाणारच का म्हणलं ना पळून गेला कार्यकर्ता. काय करायचं? आणि गावकरी असला ती बजेट बजेट होऊ लागतो. थांब जरा, दहा रुपयाचं काय मिळतंय बघतो म्हणते ते. तर आमच्या कंपनीतलं कार्यकर्ता सिस्टमॅटिक पद्धतीने ते भेटते ती फॅमिली घेऊन. बघा पोरानो, लाजायचं नाही, पप्पाकडे पैसा ठीक आहे, गच्च खर्च करायला हवा, सुट्टी द्यायची नाही.
आनंदराव पाटील पाच आउट आहेत.
राजांना नमस्ते, हाय करा एकदा संपला विषय.
नमस्ते काकी. पोराकडे पैसा लय आहे, गच्च उडवायचा नाही, सुट्टी द्यायची नाही.
धन्यवाद.
सिनेमॅटिक पद्धतीचे दो फालुदा देतो, सिनेमॅटिक पद्धतीने दोन फालुदे असं म्हणायला मला त्यांना. तुम्ही भावना समजा, शब्दाचा अर्थ घेऊ नका. तर तुम्हाला काय बोलायचं का या विषयावर?
नाही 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 तुला अजून काय हवंय का सांग.
तुमच्या गावची जत्रा आहे,
अजून तुला काय हवंय का सांग.
तर तुमच्या गावची जत्रा आहे, बजेट हल्लंय का तुमचं?
नाही नाही, अजून तर नाही.
अरे बजेट हल्लं असलं सांग तसं मला.
नाही नाही, अजून तर नाही.
विषय हार्ड करू आपण, पैसा ढीग.
पैसा.
या कार्यकर्त्याकडे पैसा ढीग आहे आणि तुम्ही बघू शकताय हा सुंदर चेहरा आपल्याला फालुदा देणार आहे, निस्ता फालुदा छी. तर तो थोडासा लाजलेला आहे आणि त्याला आपण आता फालुदा देतो, मग पुढचा विषय चालू करतो. बाकीचा काय विषय घ्यायचा नाही. विषय झालाय गंभीर. महेश भैया म्हटलं तिथं जरा गर्दी होती आणि जरा ट्रॅफिक लागलेलं म्हटलं. महेश भैया म्हटलं आमच्या घरापासून बाहेर रस्ता तिकडं तुला सोडतो नेऊन. तर माझी गाडी लावल्या कमानी बशी मी. आणि आता जत्रा वगैरे फिरून सगळं झालंय, आमचा विषय हार्ड झालाय, सिस्टमॅटिक पद्धतीने सगळा विषय आपला झालेला आहे. आणि आता महेशात आपल्याला सोडल, महेश भैया सोडल गाडी बशी. तर संपला विषय. कार्यकर्ता जाता येता पण येऊ सुट्टी नॉट, एवढी ख्याती आपली पसरलेली आहे इथं आल्यानंतर. तर तर आता नीट गोल मी घरला निघाली. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला एकदम कमेंट करून नक्की सांगायचा, विषय हार्ड करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला लागतंय. विषय हार्ड, दगड मारा नाही ठिकाण, सबस्क्राईब झालं पाहिजे, विषय हार्ड झाला पाहिजे. आता गाडी पाहिजे जातो, गाडी घेतो, नीट गोल घरला. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चलो.